नमस्कार, मी Rahul Kulkarni. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन रशियाला म्हणजे मॉस्कोला रवाना झालेत आणि मी दिवसभर त्यांचा संपूर्ण दौरा अत्यंत बारकाईनं नोंदवून घेतला, त्याचं विश्लेषण केलं आणि मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की संपूर्ण भारताबरोबरच महाराष्ट्र पुतीन यांच्या या दौऱ्याचा सर्वात मोठा लाभार्थी ठरू शकतो. का? कारण याच्यामध्ये बऱ्याच अशा गोष्टी घडल्यात ज्या महाराष्ट्रासाठी महत्त्वाच्या आहेत. त्या सगळ्या गोष्टीबरोबरच ज्या संरक्षण विषयक कराराची आपल्या सगळ्यांना अपेक्षा होती, अमेरिकेला काय संदेश जातोय, चीनला कोणता संदेश जातो आहे आणि अशी कोणती गोष्ट आहे की जी पुतीन हे भारत भेटीच्या दरम्यान नरेंद्र मोदी आणि पुतीन दोघं मिळून जगाला सांगू इच्छित आहेत. आज भारत आणि रशिया ह्या दरम्यान काही महत्त्वाचे संरक्षण विषयक करार झाले. सगळ्यात महत्त्वाचं, ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या ब्रह्मोस मिसाईलनी आश्चर्यकारक अशी कामगिरी केली आणि एस फोर हंड्रेड बद्दल ह्या सगळ्यांचा आज करारामध्ये विस्तार झाला. ब्रह्मोस दोन, ज्याला हायपरसॉनिक आवृत्ती आपण म्हणतो, नाईन मॅकची ज्याची स्पीड आहे, त्याचं आता संयुक्त उत्पादन आणि सोबतच निर्यात करण्यावरती मोठा भर दिला. आणि बघा, अमेरिकेनं चीन विषयक त्यांचा जो एकशे बहात्तर पानाचा अहवाल तयार केला, त्याच्यामध्ये म्हटलंय की फ्रेंच मंडळींनी आपल्याला दिलेलं जे राफेल होतं ते राफाल पडलं की नाही याच्याबद्दलच्या खोट्या ए आयच्या आवृत्त्या चिन्ह का प्रसारित केलंय, त्याचं कारण ब्रह्मोस आहे. ब्रह्मोसचा जो लिथलनेस आहे, जो पाकिस्तानमध्ये आतमध्ये घुसून हल्ला करण्याची क्षमता आहे आणि आता असं दिसतंय की किमान दोनशे ते अडीचशे किलोमीटर पलीकडे पाकिस्तानची सगळी विमानं तैनात राहतील भविष्यातल्या संघर्षात, कारण आपल्यासोबत ब्रह्मोस आहे. आणि त्या ब्रह्मोस दोनच्या संयुक्त उत्पादन आणि निर्यातीचा मोठा करार आज झालाय. ह्याचं महत्व काय माहिती आहे? तर फिलिपिन्स नंतर आता व्हिएतनाम, इंडोनेशिया, मलेशिया आणि सौदी अरेबिया यांना ब्रह्मोस निर्यात करण्याची परवानगी आज रशियानं भारताला दिली. आपल्याला जे एक लाख कोटी रुपयाच्या संरक्षण विषयक सिद्धतेच्या निर्यातीचं उद्दिष्ट गाठायचं आहे, त्याच्यात आजचा सगळ्यात महत्त्वाचा भाग. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, सोप्या मराठीत पूर्ण अभ्यास करून इतकं सविस्तर तुम्हाला कुणीही सांगणार नाही जेवढा आता मी तपशील घेऊन बसलोय. भारतातच एक हजारहून अधिक ब्रह्मोस मिसाईलचे नवे उत्पादन ऑर्डर्स दिले गेले आहेत.
दुसरा मुद्दा ज्याने ऑपरेशन सिंदूरमध्ये फार महत्वाची भूमिका बजावली ते आहे एस फोर हंड्रेड वायू संरक्षण प्रणाली. त्यातल्या उरलेल्या दोन स्क्वॉड्रन्स, तीन अधिक दोन म्हणजे पाच पैकी दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत त्याचा पुरवठा करण्याचं ठरलेलं आहे. विशेषतः युक्रेन बरोबरचं रशियाचं युद्ध सुरू असताना पुतीन यांनी भारताला हे आश्वस्त केलं, हे आश्वासन दिलंय. भारतातच एस फोर हंड्रेडच्या दारुगोळ्याचं, ज्याच्या मिसाईलचं उत्पादन सुरू करण्यासाठी तंत्रज्ञान हस्तांतरण करारावर स्वाक्षरी झाली. हे फार महत्वाचं आहे. S four hundred is going to be a big game changer आणि तिथे टेक्नॉलॉजिकल ट्रान्सफरला आपण आज करार झाला रशियामध्ये, हे फार महत्वाचं आहे. त्याचबरोबर एस फाईव्ह हंड्रेड अद्ययावत त्याची जी पुढची आवृत्ती आहे त्याचं सुद्धा संयुक्त उत्पादन भारतामध्ये होणार आहे. आणि म्हणून मी म्हटलं की दोन राष्ट्रातले जे दीर्घकाळाचे मैत्रीभावाचे संबंध आहेत, भलेही त्या त्या वेळच्या जागतिक परिस्थितीनं ह्या दोघांना अधिक घट्ट मैत्रीत आणलं, तरी सुद्धा ह्या सगळ्या कराराचं महत्व शेवटी काय असणार आहे ते मी तुम्हाला सांगेन. पण दिसतंय की मी हे चारच महत्वाचे करार वाचून दाखवले आणि त्याच्यातनं आपल्याला लक्षात येतंय की रशियानं आज भारताला भरभरून दिलंय. जगातली सर्वात प्रगत वायू संरक्षण प्रणाली एस फाय हंड्रेडचं भारतात संयुक्त उत्पादन आणि तंत्रज्ञान हस्तांतरण करार झाला. म्हणजे एस फोर हंड्रेड ब्रह्मोस आणि एस फाय हंड्रेडचा पहिली भारतीय एस फाय हंड्रेड स्क्वॉड्रन दोन हजार तीस पर्यंत तयार होईल, म्हणजे भारतातच तयार होईल आणि ती स्क्वॉड्रन ही दोन हजार तीस पर्यंत आपण तयार करू शकू. हा करार चीनच्या सीमेवर आणि पाकिस्तानच्या बॅलिस्टिक मिसाईलच्या विरोधात अत्यंत महत्वाचा मानला जातोय. सुखोई एस फिफ्टी सेवन ई जे पाचव्या पिढीचं लढाऊ विमान आहे, या सुखोई एस फिफ्टी सेवन ईचं संयुक्त उत्पादन आणि तंत्रज्ञान हस्तांतर यावर तत्वतः सहमती झाली. भारतीय हवाई दलाला एकशे चौवेचाळीस नवीन पाचव्या पिढीचं विमानं हवी आहेत, त्यापैकी काही सु फिफ्टी सेवन किंवा एस फिफ्टी सेवन असतील. रशियानं स्टेल्थ तंत्रज्ञान, रडार आणि इंजिन उत्पादनाचा साठ टक्केपेक्षा जास्त भाग भारताला देण्याचं मान्य केलं आहे, जे खूप काळापासून प्रलंबित होतं. एस थर्टी किंवा सु सुखोई थर्टी एम के आयचे अपग्रेड आणि भारतातच दुरुस्ती होणार आहे. भारतातल्या दोनशे साठ पेक्षा अधिकच्या सुखोई तीस विमानाचं सुपर सुखोई स्तरावर अपग्रेडेशन करायचं, म्हणजे आपल्याकडे पूर्वीचे जे एस थर्टी किंवा सुखोई थर्टी विमानं होती त्याचं आता अपग्रेडेशन होईल. पण काय होईल? नवीन रडार, इलेक्ट्रॉनिक्स वॉरफेअर सिस्टीम, ब्रह्मोसचं एकीकरण. आता याचा पहिला मोठा फायदा महाराष्ट्रातल्या एका शहराला होतोय आणि ते शहर आहे नाशिक. नाशिकमध्ये सुखोई तीसचं पूर्ण एम आर ओ म्हणजे देखभाल, मेंटेनन्स, रिपेअरिंग आणि ओव्हरऑल, एम आर ओ देखभाल, दुरुस्ती आणि ओव्हरऑल केंद्र रशियाच्या मदतीनं उभारलं जाईल. हा पहिला महाराष्ट्राला फायदा.
आता दुसरा महाराष्ट्राचा फायदा आणि त्याच्यासोबत करार. कौस्तव किंवा इग्ला एस, ज्याला खांद्यावर मारणारी हवाई संरक्षण मिसाईल आपण म्हणतो, जे तुम्ही बऱ्याच वेळेला काबूलच्या संघर्षामध्ये बघितली असेल, तर ही हजारो कौस्तव आणि नवीन इग्ला एस मिसाईलची मोठी खरेदी करण्याचं ठरवलंय आणि याचं उत्पादन महाराष्ट्रातल्या अकोला इथं होणार आहे. म्हणजे इग्ला एसचं भारतातच उत्पादन सुरू होईल. हा झाला महाराष्ट्राला दुसरा फायदा. A K two hundred and three रायफलचे दुसऱ्या टप्प्यात उत्पादन होणार आहे. पहिल्यात सहा पूर्णांक पाच लाख रायफल्स नंतर आता आणखी पाच लाख ए के टू हंड्रेड अँड थ्रीचं उत्पादन अमेठी आणि कोरवा कारखान्यात होईल. यावेळी शंभर टक्के तंत्रज्ञान हस्तांतरण म्हणजे पूर्ण भारतीय बनावटीचं असणार आहे. यासोबत नौदलासाठी संरक्षण करार झालेले आहेत. प्रोजेक्ट सेव्हन्टी फाईव्ह, पुढच्या पिढीचे भारतीय पाणबुड्या, त्यासाठी रशियन तंत्रज्ञान आणि डिझाईनची मदत होणार आहे. अतिरिक्त तलवार वर्ग फ्रिगेट्स प्रोजेक्ट्स जे गोवा शिपयार्डमध्ये संयुक्त बांधकाम होईल. गो मी गोवा शिपयार्डवरती एक मोठी डॉक्युमेंटरी केली आहे, ती सर्च करा, माझ्या नावावर तुम्हाला मिळेल ती. त्याबरोबरच अतिरिक्त संरक्षण संशोधन आणि विकास, आता पुण्याला याचा कसा मोठा फायदा होतो, म्हणजे महाराष्ट्रातलं हे तिसरं शहर आहे की ज्याला संरक्षण संशोधन आणि विकास आर अँड डी मध्ये कसा फायदा होतोय. तर डीआरडीओ आणि रोस्टेक यांच्यात दहा नवी वर्षाचा नवीन करार झालाय. हायपरसॉनिक मिसाईल, ड्रोन, लेझर शस्त्र, ए आय यावरती संयुक्त संशोधन. दोन्ही देशांनी संरक्षण तंत्रज्ञान सह विकास निधी उभारलाय, प्रत्येकी शंभर मिलियन डॉलरचा, आणि याचा फायदा थेटपणे पुण्याला होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातलं नाशिक, अकोला आणि पुणे हे आजच्या करारानं फायदेशीर असणार आहेत ह्या शहरांसाठी. त्यासोबतच ल-, संयुक्त लष्करी सराव वाढवला जाणार आहे. दोन हजार सव्वीस पासून दरवर्षी इंद्रा हा सराव दोनदा होतो, हवाई दल, नौदल आणि जमिनीवरचे. पहिल्यांदाच आर्क्टिक प्रदेशामध्ये किंवा अंटार्क्टिकामध्ये संयुक्त सराव होईल. स्पेअर पार्ट्स आणि लॉजिस्टिक्स यापुढे सर्व रशियन बनावटीच्या शस्त्रांचे स्पेअर पार्ट्स भारतातच बनतील, त्यामुळे दुरुस्तीचा वेळ सत्तर टक्के कमी होईल. थोडक्यात सांगायचं तर आजचा दिवस भारत रशिया संरक्षण सहकार्याचा make in India two point Ocha दिवस होता आणि तो भारतासाठी आणि रशियासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, होता आणि राहील. आता ह्या सगळ्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे आणि जगात त्याचा काय परिणाम होतोय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ऊर्जा करार, आपण तेल, गॅस, कोळसा पुरवठा सुरळीत राहील. एल एन जी पाईपलाईन आणि आर्क्टिक प्रकल्प तिथे करार झालाय. चलन बदल, शहाण्णव टक्के व्यापार आता रुपया रुबलमध्ये, डॉलर टाळण्याचा करार केला गेला आहे. हे महत्वाचं आहे अमेरिकेसाठी हा संदेश की ज्या वेळेला पुतीन रशियाला रशियाकडनं आपल्याला तेल देत होते त्यावेळेला ज्या पद्धतीचं टॅरिफ आपल्यावरती लादलं, तर आता असं दिसतंय की दोन हजार तीस पर्यंत शंभर अब्ज डॉलर व्यापार आपल्याला करायचा आहे, जो सध्या अडुसष्ट पूर्णांक बहात्तर अब्ज आहे, पण तो सगळा रुपया आणि रुबल्समध्ये करायचा आहे. गुंतवणुकीचं लक्ष आहे दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पन्नास अब्ज डॉलर परस्पर गुंतवणूक होणार आहे.
खते संयुक्त प्रकल्प भारताच्या कोरमंडल किंवा कोरोमंडल कंपनी आणि रशियाच्या युरालकेम यांचा कारखाना याच्यामध्ये संयुक्त असा खत प्रकल्प असणार आहे. अणुऊर्जेचा विस्तार कुडनकुलममध्ये जे सात ते बारा युनिट्स नव्याने उभारले जात आहेत त्याला हिरवा कंदील मिळाला आहे. लहान मॉड्युलर रिॲक्टर सुद्धा बनव बनवली जाणार आहेत. त्याबरोबरच आपल्याकडे आरोग्यविषयक डिजिटल आरोग्य, लसीकरण, औषध नियमन, कारण आता रशियाची कॅन्सरवरची जी लस आहे ती जगामध्ये त्याचा बराच बोलबाला आहे, तर तिथे आपल्याकडे बरेच आरोग्यविषयक करार झालेत, सागरी करार झालेत, बंदरे, लॉजिस्टिक्स, अन्य सुरक्षा, शेती करार झालेत, खाणकाम, वाहतूक असे जवळपास डझनभर आपण करार केलेले आहेत. त्याबरोबरच आपण दहशतवादाचा निषेध केला आहे. पहलगाम इथे झालेला आणि क्रोकस सिटी हॉल इथे झालेल्या दोन्ही ठिकाणच्या दहशतवादी हल्ल्याचा आपण निषेध केलेला आहे. आणि या सगळ्याचा काय होणार आहे तर अमेरिकेला आपण संतुलित केलं. ट्रम्प यांच्या करार करानंतर भारताचं स्वतंत्र धोरण कसं आहे ते आपण सांगितलं. रुपया रुबलची यंत्रणा, ऊर्जा करारामुळं अमेरिकेचे निर्बंध कमकुवत व्हायला आपल्याला यातनं मदत होणार आहे. आणि त्याबरोबरच हा पण संदेश दिला गेला की भारत हा रशियाचा जो अत्यंत जवळचा मित्र आहे त्या मित्राला जेव्हा जेव्हा केव्हा संरक्षणविषयक सिद्धतेची गरज पडते तेव्हा रशिया मनापासून त्याला मदत करतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये व्यापारविषयक धोरणं असतात सगळ्या राष्ट्राची, पण त्याचा जो पर्याय आहे त्या पर्यायात आज सगळ्यात मोठी आणि महत्वाची काय गोष्ट दिसली, जे जे रशियन तंत्रज्ञान आहे त्याचं टेक्नॉलॉजिकल हस्तांतरण म्हणजे तंत्रज्ञान हस्तांतरण भारताला केलं गेलं. आणि माझ्या मते भारताच्या स्वतःच्या संरक्षण सिद्धता आणि लष्करी साहित्याच्या निर्यात वाढीच्या दृष्टीनं आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे. आणि म्हणून मी त्याचं विश्लेषण केलं. दिवसभर बरेचसे मुद्दे काढून ठेवले होते. पुतीन जसे आपल्या दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरून बाहेर पड पडले तसा मी हा तुमच्यासाठी विश्लेषणात्मक भाग घेऊन आलो. त्यामुळे तुमचं काहीतरी मत असेल या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते जरूर टाका. मी कधीही कोणत्याही व्हिडिओचे कमेंट्स ऑफ करत नाही आणि हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलेच आहेत तर प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊ द्या. सोप्या मराठीत नीट अभ्यास करून कोणाचीही कसलीही बाजू न घेता आम्ही हे मांडत आहोत. थांबूया.